नमस्कार मित्रांनो, बघा जरा काय आहे, जरा कार बाहेर गेलो होतो, जरा कच्चा नारळ आणला, म्हटलं की कसं काय फोडायचा कसं नाही बघावं म्हटलं. आता याला जरा पाणी असतंय ना याच्यामध्ये, खूप सुंदर आहे. बघू आपण आता थोडं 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 हे काढून जरा बघू, टरकाला काढून. एक नंबर काम आहे मित्रांनो, याच्यातलं पाणी प्यायलाच पाहिजे ना. तर दाखवतो म्हणलं मित्रांनो, दाखवा. आमच्या आईचा स्वयंपाक चाललाय तर म्हणलं घडीवर आज काय स्वयंपाक चाललाय काय, उशे चपात्या चालल्या काय, दाखवा जरा चपात्या त्यांना मित्रांना.
चपात्या करते. हम्म. चपात्या आहेत ना, चपात्या.
भाजी काय केली आज?
भाजी झुणका आहे,
ए झुणका दाखवा उघडून.
झुणका केलाय,
भाजी लय झणझणीत झाली का? झुणका आहे झुणका,
झुणका आहे.
एकच नंबर काम आहे आज मित्रांनो. मग या तुम्ही पण खायला मित्रांनो.
मग काय, झुणका काय साधा नाही ना, त्याला लय सामान टाकावं लागतंय, कांदा, जिरे, मोहरी.
बर,
मग
आता कांदा जे मोहरी तर टाकावंच लागेल ना,
मग काय,
त्याच्यामुळे मी नारळ आणला होता जरा बाजारातून आज. काल काय असंच काढतोय त्याचं.
त्याचं टरफळ काढून बघतात पाणी आहे का नाही.
हा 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 हाय पाणी वाजत आहे, पण जरा कष्ट जास्त आहे ना त्याला.
हा. हम्म.
असं स्क्रू ड्रायव्हर थोडं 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 काढावं लागतंय.
हम्म.
म्हणजे काय होतं, लय भारी निघत आहे मित्रांनो आतमध्ये खायला. कवळं नारळ असतंय, कवळं खोबरं होतंय ना तयार, खसा खसा गोड लागतंय
तिथं काय सोपं आहे का पाण्याचं नारळ व्हायचा म्हणजे?
खायला, गोड लागतंय ना पण. तर चला म्हणलं मित्रांनो दाखवा, गावाकडं खेड्यातलं वातावरण आहे, अतिशय सुंदर वातावरण आहे मित्रांनो. आले कधी तर आपल्या घरी येत जावा मित्रांनो. हे का मित्रांनो, हे सगळं वरचं काढलं मी, आता नारळ पूर्ण हो का निघलाय. आता एकच नंबर काम झालं मित्रांनो. नारळ काढला मी शेलून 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 शेलून, वल्ला असतं त्याच्यामुळे निघतंय ते, वाळल्यावर निघत नाही, लय कठीण असतं ते वाळल्यावर. आता हे वरचं वरचं काढून घ्यायचं, उली उली राहिलेलं बरोबर निघतंय, एकच नंबर काम झालं आता. पण पाणी लय भारी लागतंय ना प्यायला, वल्ल हाताला वल्ल लागत आहे ना, त्याच्यामुळे सटकतंय ते हातात. हे असं काढावं लागतं सगळं छाटून छाटून, तेव्हा ती व्यवस्थित निघते. झाला का नाही स्वयंपाक अजून?
नाही झाला अजून. स्वयंपाक स्वयंपाकाला काय एक चपाती करायची,
हा तुम्हाला दाखवतो मित्रांनो अजून फोडून कसं आहे काय, कसं काढायचं त्याच्यातलं कसं नाही
एक निवत नाही ना करायचं.
दाखवतो म्हणलं मित्रांनो, अजून दाखवतो मित्रांनो. किती नारळातलं का नारळ काढला मी, शलून शलून शलून. आता तुम्हाला दाखवतो.
सगळा गज भरलाय, सगळा मोठलं.
हा मग आता सगळं असतेच ना,
किती पाणी निघायचं त्यात.
पाणी असतंच ना मग कवळ्या नारळात.
काय आहे, होल पॅक होतेत ना, एका होलातून पाणी निघत नसतं, दुसऱ्या होलातून पाणी टाकावं लागतंय, तेव्हा पाणी निघत.
हम्म.
एक पाणी पितो, एक हवा देतो, एक असं पाणी निघतंय मित्रांनो नारळातलं. कच्चं नारळ खायला भारी लागतं ना.
नारळ काय होते?
किती सुंदर आहे मित्रांनो बघा. तुम्हाला फोडल्यानंतर मी दाखवतो मित्रांनो, अजून फोडून दाखवतो ना आतमध्ये. बघा मित्रांनो, नारळ फोडलाय, कवळा नारळ आहे, मस्त खायला एकच नंबर आहे. हो का, हो का, पाणी किती निघलंय बघा, लय मोठं पाणी निघलंय. वा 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 वा, खूप सुंदर आहे, खायला लय टेस्टिंग आहे. अरे वा, कवळा नारळ आहे ना, खायला लय भारी असतो कवळा नारळ, म्हणून मी विकत आणला मित्रांनो. म्हणलं चला तर मित्रांनो, चला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा मित्रांनो, आणि कमेंटमध्ये सांगा, आणि आपला व्हिडिओ संपूर्ण पाहत जा मित्रांनो.